पुण्यातील गँग वॉरनं पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. पुण्याच्या कोंढव्यात गणेश काळे नावाच्या व्यक्तीची हत्या करण्यात आली आहे. गणेश काळेवर आंदेकर टोळीतील चार जणांनी सहा ते सात गोळ्या झाडल्याचं समोर आलंय. तसेच त्यांच्यावर कोयत्यानंही वार केल्याचं उघड झालंय. समोर आलेल्या माहितीनुसार मयत गणेश काळे यांच्यावर कोंढवा परिसरात रिक्षात असताना गोळीबार करण्यात आला. कोंढवा परिसरातील खडी मशीन चौकात ही घटना घडली आहे. मयत गणेश काळे हा समीर काळे यांचा भाऊ आहे. समीर हा सोमा गायकवाड टोळीतील सदस्य आहे. याच समीर काळेनं वनराज आंदेकरच्या खुनात वापरलेल्या पिस्तूल मध्य प्रदेशातून आणली होती. समीर हा सध्या कारागृहात आहे. आता त्याचा भाऊ गणेश याचा खून करण्यात आलाय. त्यामुळे पुण्यात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्यासह सर्व पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले. पोलिसांच्या सोबत फॉरेन्सिक टीमही दाखल झाली आहे. फॉरेन्सिक टीम घटनास्थळावरील पुरावे जमा करते. तसेच ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या जागेवर सामान्य लोकांना जाण्यासाठी प्रतिबंध घालण्यात आला आहे.